रायगड घेऱ्यातील मुख्य ठिकाण म्हणजे रायगडवाडी आणि आता आपण रायगडवाडी येथे आलो आहोत. प्रथम आपण भेट देऊया झोलाई देवी मंदिरास. झोलाई देवी ही रायगडवाडीची ग्रामदेवता.
छत्रपती शिवरायांची आराध्य दैवत होती. छत्रपती शिवराय कधीही आले तरी इथून दर्शन करून मग गडावर जायचे. त्या झोलाईचं दर्शन घ्यायचं आणि मगच गड चढाई करायची. आणि वार्षिक मानपान मगाशी सांगितलं सोमजाईला होता, तसंच या झोलाईला पण होता. आणि त्याचे सर्व जमा खर्चाची नोंदी आपल्याला पेशवे दप्तरामध्ये बऱ्याचशा वाचायला मिळतात की झोलाईला आपण किती देवभक्तीसाठी खर्च केला आहे, बकराचा बळी असं त्यासाठी किती खर्च केला आहे, किंवा इतर मानपानासाठी किती खर्च केला आहे. गोंधळ असतो, गोंधळ असायचा त्यावेळेला देवीचा, त्या गोंधळाला किती खर्च झालेला आहे, ते गोंधळी कोणते कोणते होते, ह्या सगळ्याची नोंद पेशव्यांनी मात्र बाकी त्यांच्या दप्तरामध्ये ठेवली होती. काय आणि असं म्हणतात की ज्या वेळेला जावळीचे मोरे आले पळून, चंद्रराव मोरे, त्यांनी इथं आणि हरेश्वरला दोन ठिकाणी कौल लावला होता शिवरायांच्या बद्दल, म्हणजे विजयाबद्दल. तर ते दोन्ही कौल त्याच्या विरोधामध्ये गेले. तर त्यावेळेला तो समजला होता की मला माझा पराभव अटळ आहे. झोलाईला पण त्यांनी कौल लावला, नंतर तो गडावर गेला, पर्यायाने पुढं पकडला गेला, गड पडला, गड महाराजांच्या ताब्यात आला आणि मोरेंचा पराभव झाला. इथला दिलेला कौल खरा ठरला झोलाईचा. आजही संपूर्ण पंचक्रोशीमध्ये झोलाईची देवावरती श्रद्धा आहे, ग्रामदैवत म्हणून. तर दुसरी झोलाई विन्हेरेला आहे, महाडमधल्या. नंतर नात्याला रवळनाथ, हे भाऊ बहीण समजले जातात. त्यांची इथल्या काठ्या गेल्याशिवाय तिथे जत्रा सुरू होत नाही. त्यामुळे तिथल्या नात्याचा रवळनाथ ही झोलाई आणि विन्हेरेची झोलाई आणि पाचलची सोमजाई अशी त्या एकत्र त्यांच्या काठ्या गेल्यानंतर जत्रेचा छबिना सुरू होतो. त्याच्यामुळं वाडीच्या झोलाईला शिवकाळापासूनच फार धार्मिक महत्व आहे, मान आहे. आजही ह्या ठिकाणी श्रद्धावंत जे लोक आहेत, कुठलाही प्रसंग घडला, कुठलाही विंचूकाटाचा काय झालं तर आजही ह्या मंदिरामध्ये आणून बसवतात. आणि ही वाडी म्हणजे 12 बलुतेदारांची वाडी होती. त्याच्यामध्ये सोनार आहेत, परीट आहेत, मराठा आहेत, कुणबी आहेत, तेली आहेत, वेगवेगळ्या जातीचे लोक. तर त्या गडावर जो नागाप्पा शेट्टी आहे, म्हणजे जो बाजारपेठेचा प्रमुख महाजन, त्याचा मुक्काम पण ह्या वाडीमध्ये होता.
किंवा बाजारपेठेमध्ये जे शिल्प आहे ना बरेच, ते बऱ्याच लोकांना म्हणतात की नाही तिथे तो त्यांचा प्रमुख महाजन होता, तो नागाप्पा होता, म्हणजे नागाचा संबंध. असं नसून नागाचा संबंध हा संपत्तीशी जोडला जातो. त्यामुळं ज्या ठिकाणी संपत्ती आहे, ज्या ठिकाणी पैशाची व्यवहार होत आहे, आर्थिक देवाणघेवाण, त्या ठिकाणी ते नागशिल्प. आणि माझ्या अंदाजे ते नागशिल्प नंतर लावून घेतलं आहे. जर तुम्ही बारकाईने बघितलं बाजारपेठेमध्ये तर मूळ शिल्प तिथलं नाही आहे. तर मी मगाशी म्हणून तर्काचा इतिहास बघायचा, तुम्ही बघा तिथे तिथला जो दगड आहे हा नंतर लावलेला दिसतो. तर त्या जीर्णोद्धारामध्ये अशा काही गोष्टी तिथं लावल्या गेल्या, त्याच्यामुळे इतिहास बदलला आपण बघू शकतो. इथं बाजूला एक काही हनुमानाचं शिल्प आहे, ते मुद्दाम तुम्ही बघा, इथं पण ते तिकडं पण त्यांना शेंडी आहे. त्या हनुमानाला नाही, त्या मारुतीला शेंडी आहे. तर शेंडीचं कारण काय, ते इथं तालीमखाने होते, म्हणजे जिम होते थोडक्यात, आता आपण व्यायामशाळा होते, कसरती करायची. आणि मग ते कसरती करणारे प्रामुख्याने कदाचित ब्राह्मण समाजातील लोक असतात.
रायगडवाडीतील तुम्ही जिल्हा परिषद शाळेजवळ याल तेव्हा तुम्हाला इथे एक तोफ पडलेली दिसेल. ही तोफ अस्सल भारतीय बनावटीची असून ही मराठा काळातील तोफ आहे. तेथेच पाठीमागच्या बाजूस चौथरा आहे आणि चौथऱ्याला लागून दोन विरगळी पाहावयास मिळतात आणि त्या चौथऱ्यावर हनुमानाची मूर्ती पाहावयास मिळते. जशी आपण मंदिरात मूर्ती पाहिली शेंडी असणारी, आणि त्यानंतर ह्या मूर्तीला जनेऊसुद्धा घातलेला पाहावयास मिळतो.